महाराज, बाप कोणाला म्हटलं जातं, एक एका वाक्यात सांगतो तुम्हाला. दोघं बापलेक रस्त्याने चाललेले आहेत. चालल्यानंतर बापाचा हात पोराच्या खांद्यावर आहे आणि बाप पोराला विचारतोय, पोरा जगात सगळ्यात श्रीमंत, जगात सगळ्यात मोठं कोण? पोरगा छाती ठोकून सांगतो, बाबा माझ्यापेक्षा मोठा या जगात कोणीच नाही. आणि त्याच बापाचा खांद्यावरचा हात बाजूला निघला. बाप विचारतो, बाळा जगात सगळ्यात मोठं कोण? तो म्हणतो, बाबा सगळ्या जगात लहान जर कोण असेल तर मी आहे. त्याचं एकच कारण आहे, जोपर्यंत बापाचा पाठीवरती हात आहे तोपर्यंत जगात त्याला कोणाची भीती नाही. आणि एकदा पाठीवरचा हात निघून गेला, पुन्हा त्या त्या ठिकाणी जगात त्याला कोणी विचारत नाही. म्हणून पंच्याऐंशी वर्षाचा बाप घरामध्ये असू द्या, पंच्याऐंशी वर्षाचा बाप घरामध्ये असू द्या, नाही त्याला दिसू द्या, नाही त्याला चालता येऊ द्या, पण तो बाप जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घराकडे वाकडी नजर करून बघण्याची ताकद कुणामध्ये होत नाही. त्याला बाप म्हटलं जातं. बाप कुणाला म्हटलं वाटत असेल? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. बाबा रे पुत्र जन्माला यावा आमच्या गणेश महाराजासारखा सारखा. आणि त्यांचे दुसरं बंधूचं नाव आहे रोहिदास महाराज. अशा अशा मुलांनी आपल्या पोटी जन्म घ्यावा. पुत्र एकच असावा, छत्रपती शिवाजी महाराजासारखा असावा, एकच असावा सावता बाबासारखा असावा, एकच असावा माऊली ज्ञानोबारायासारखा असावा, नाहीतर नसलेला बरा. गांधारीला किती होती? शंभर होती महाराज. एक कामाचा नव्हता. तुका म्हणे हरीशी विन्मुख गांधारीचे उदरी शतमूर्ख. शंभर होते पण एक कामाचा नव्हता. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. बस अशीच मुलं जन्माला यावीत. आपली मुलं कशी ती एक मिनिटात सांगतो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याच्या हातात हिरो होंडा, आई बापाला मारितो धोंडा, बायको पुढं घोळतो. तुम्ही म्हणा मी नाही, मला बाहेर पडायचंय. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
एकच असावा, छत्रपती शिवाजी महाराजासारखा असावा. जिजाऊ आई साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजासारखा मोहरा घडवला, म्हणून तर माझ्या आई बहिणीच्या कपाळावरचं कुंकू, गळ्यातलं मंगळसूत्र, पायातलं जोडवं, नवे नवे दारातली तुळस आणि मंदिरावरचे कळस जर कुणामुळे शाबूत आहेत तर छत्रपती शिवाजी महाराजांना. आणि म्हणून अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत घडवण्याचं काम या ठिकाणी आमच्या असणारे जिजाऊ आई साहेबांनी घडवलं. तसं असणाऱ्या या परिवाराला असणाऱ्या दुःखातून अनेक प्रकारचे दुःख आली, त्या त्या दुःखातून सावरण्याचं काम आमच्या मामाने केलं. नव्हे, उभं आयुष्य, संपूर्ण आयुष्य कष्टामध्ये घालवलं महाराज. जसं सावता बाबांनी असणाऱ्या आपल्या शेतीमध्येच देव बोलवला, तसा आमच्या झोडगे मामाने सुद्धा शेतीमध्येच देव बोलवला गेला. याचं कारण आहे बघा, देवासाठी किती परमार्थ केला ह्याच्यापेक्षा कसा झाला हे खूप महत्वाचं आहे. लक्षात आलं? किती केला ह्याच्यापेक्षा कसा केला हे खूप महत्वाचं आहे. आपण अठरा दिवस वीस दिवस देवासाठी तिथे जातो आणि देव देव तिथून भेटायला आरणला येतोय. कोणाला? सावता बाबाला. अहो काय महाराज भक्ती आहे. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. असंच काहीच त्या ठिकाणी जीवन आमच्या मामांचं होतं. मामांनी सतत कष्ट केलं, कष्ट करून करून या असणाऱ्या परिवाराला वर आणण्याचं काम केलं. अनेक प्रकारची दुःख स्वतः झेलली. महाराज बाप कोणाला म्हटलं जातं, एक एका वाक्यात सांगतो तुम्हाला. दोघं बापलेक रस्त्याने चाललेले आहेत. चालल्यानंतर बापाचा हात पोराच्या खांद्यावर आहे आणि बाप पोराला विचारतोय, पोरा जगात सगळ्यात श्रीमंत, जगात सगळ्यात मोठं कोण? पोरगा छाती ठोकून सांगतो, बाबा माझ्यापेक्षा मोठा या जगात कोणीच नाही. आणि त्याच बापाचा खांद्यावरचा हात बाजूला निघला. बाप विचारतो, बाळा जगात सगळ्यात मोठं कोण? तो म्हणतो, बाबा सगळ्या जगात लहान जर कोण असेल तर मी आहे. त्याचं एकच कारण आहे, जोपर्यंत बापाचा पाठीवरती हात आहे तोपर्यंत जगात त्याला कोणाची भीती नाही. आणि एकदा पाठीवरचा हात निघून गेला पुन्हा त्या त्या ठिकाणी जगात त्याला कोणी विचारत नाही. म्हणून पंच्याऐंशी वर्षाचा बाप घरामध्ये असू द्या, पंच्याऐंशी वर्षाचा बाप घरामध्ये असू द्या, नाही त्याला दिसू द्या, नाही त्याला चालता येऊ द्या, पण तो बाप जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घराकडे वाकडी नजर करून बघण्याची ताकद कुणामध्ये होत नाही. त्याला बाप म्हटलं जातं. बाप कुणाला म्हटलं जातं महाराज? बाप असा असतो बघा. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या श्वासातून वाहे लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. बाप जणू रे जसा की वाल्या कोळ्याची जमात, शिव्या शाप या घेतो आपल्याच माथी, बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. असं असणारा बाप तुमच्या माझ्या घराचं अस्तित्व जर कोण असेल तर तो बाप असतो. म्हणून महाराज एक वेळचं भोजन देणारी आई आपल्या लक्षात राहते, पण जन्मभराची शिदोरी देणारा बाप कधी आपल्या लक्षात राहत नाही. महाराज बाप फक्त आपल्याला धमकावणारा, डोळे वटारणारा बाप फक्त आपल्याला रागवणारा लक्षात राहतो, पण सांगू त्याच्यासारखं या जगात जीवापाड प्रेम करणारं जर कोणतं कोणतं दैवत असेल तर ते बाप असेल आणि आई असेल. माता पिता हे आपले दोन दैवत आहेत. देवाला जगामध्ये प्रत्येकाच्या घरी जाणं झालं नाही, म्हणून आई वडील रूपी दैवत आपल्या घरामध्ये प्रत्येकाला दिलेलं आहे. म्हणून जोपर्यंत घरामध्ये आई वडील जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही तीर्थयात्रेला जाऊ नका, तोपर्यंत तुम्ही वारी नाही केली तरी चालेल, पण आई वडिलांना घरामध्ये दुखवू नका. त्यांना जर दुखवलं स्वर्ग नरक इथंच आहे. लक्षात आलं? स्वर्ग नरक इथंच आहे. ज्या घरामध्ये आई वडिलांना त्रास दिला जातो, ज्या घरामध्ये आई वडिलांना उपाशी ठेवलं जातं, ज्या घरामध्ये आई वडिलांना अनवाणी सांभाळलं जातं, ते घर म्हणजे जिवंतपणी नरक आहे. आणि ज्या घरामध्ये आई वडिलांचा आदर केला जातो, आई वडिलांना सुखासमाधानाने सांभाळलं जातं, ते घर म्हणजे जिवंतपणी स्वर्ग आहे. आणि म्हणून आता बाकीचं स्वर्ग नरक लांब आहे, आता इथंच आहे, लगेच आहे. एका हाताने करायचं आणि दुसऱ्या हाताने फेडायचंय. एका हाताने कर आणि दुसऱ्या हाताने भर, इथेच कर इथेच भर, लपशील कोठवर, अरे वेड्या लपशील कोठवर. म्हणून इथेच करायचंय आणि इथेच भरायचंय. पापात्मक कर्म करण्यापेक्षा पुण्यात्मक कर्म करा आणि आपलं जीवन सफल करून घ्या. ज्यांनी आपलं जीवन पुण्य पावन केलं त्या मामाला सुद्धा आज स्वर्गामध्ये वाटत असेल, बस याच्यासाठीच तर मी केलं आणि ज्याच्यासाठी केलं ते माझ्या परिवारानं मी करून दाखवलं. म्हणून करायचं ते वर्ष श्राद्ध आणि पुण्यस्मरण. म्हणून सगळ्या असणाऱ्या झोडगे परिवाराला कोटी कोटी धन्यवाद. आप्तेष्ट नातेवाईक सगळेच जण आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. गोड अशी साऊंड सिस्टीम, गायक वादक, गुणीजन मंडळी सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. आणि अगदी बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत नैवेद्य दाखवायला चालतो. त्याचं कारण आहे दहा वाजून एकोणीस मिनिटापासून बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत आज मामा देवाच्या चरणाजवळ आहे. आणि म्हणून आता बाकीचं काही तुम्ही ब्राह्मण काकाच्या माध्यमातून विधी केला असेल, सगळं काही केलं असेल, पण त्याच्यातही जर कुठं आपली कमी पडली तर सगळ्यात श्रेष्ठ नाम आहे आणि ते नामस्मरण घेतलं आणि सगळ्याचं पुण्य आपलं त्या ठिकाणी मामाला सद्गती प्राप्त होण्यासाठी आपण या ठिकाणी पुण्य अर्पण करायचंय. त्या कुटुंबाने केलेलं वर्षभर त्यांच्यासाठी असेल जे दान असेल ते दान या ठिकाणी अर्पण करायचंय आणि मामाला सद्गती प्राप्त व्हावी याच्यासाठी सगळ्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायचे आणि एक मिनिटामध्ये या ठिकाणी सेवेला पूर्णविराम द्यायचा आहे. ज्ञानेश्वर.